काँग्रेस हे दहा लाख दलित कमांडो तयार करणार आहे, तर ते कशासाठी? संविधानाची प्रस्तावना वाचण्यासाठी. त्यावर आता वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले आहेत की काँग्रेस आणि भाजप दलित आणि संविधान शब्दाचा एवढ्या मोठ्या प्रमाणात वापर करते की जणू त्यांना या शब्दाचा अर्थच माहिती नाही. जेव्हा संधी मिळालेली आहे तेव्हा भाजप आणि काँग्रेसने संविधानाच्या आदर्शांची पायमल्ली केली आहे. काँग्रेस स्वतःच्या प्रसिद्धीसाठी दलितांचा वापर करत आहे. दलितांचा वापर करणे हा जातीवाद नाही का? भाजप काँग्रेस यांनी संविधानाचे रक्षण केलेले नसून ते रक्षण दलित, आदिवासी आणि वंचित जातींनी केलेले आहे. काँग्रेसने संविधानाची प्रस्तावना ही सवर्णांना वाचायला सांगावी आणि स्वतःही वाचावी असा सल्ला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी दिला आहे. यावरून दलित आणि संविधानाप्रती काँग्रेसच्या भूमिकावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. दहा लाख दलित कमांडो हे संविधानाची प्रस्तावना वाचण्यासाठी तयार करणार आहेत. प्रस्तावना कोण वाचणार आहे? दलित वाचणार आहे. संविधान कोण वाचवणार आहे? दलित वाचवणार आहे. मग तुम्ही काय करत आहात? तुम्हाला मते द्यायची, सत्तेमध्ये जायचं, दलितांची दिशाभूल करायची, त्यांना सांगायचं आम्ही संविधान वाचवणार आहोत, मतेही लाटायची, मग संविधानही दलितांनी वाचवायचं. मग तुम्ही नेमकं करत काय आहात? खरी संविधानाची प्रस्तावना वाचायची गरज काँग्रेसला आहे, राहुल गांधींना आहे. एकीकडे नरेंद्र मोदी संविधानाला प्रणाम करताना दिसतात, दुसरीकडे राहुल गांधी संसदेमध्ये संविधानाची प्रत दाखवता. संविधानाची प्रत स्वतःजवळ ठेवणे आणि ती दाखवणे यामुळे तुम्ही संविधानाचे रक्षक होत नाही. संविधानाच्या उद्देशिकामध्ये काय सांगितलेले आहे, त्या प्रस्तावनेमध्ये काय सांगितलेले आहे की सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय. तर तुमच्या पक्षामध्ये राजनैतिक न्याय आहे का? त्यानंतर याच प्रस्तावनेमध्ये सांगितलेलं आहे की दर्जाची आणि संधीची समानता. ही संधी तुम्ही उपलब्ध कधी करून दिली आहे का? दलितांचा आणि संविधानाच्या नावावर उदो उदो करून त्यांचा वापर करणारा काँग्रेस पक्षाला खऱ्या अर्थाने संविधानाची प्रत, संविधानाची प्रास्ताविका ही वाचण्याची गरज आहे. ती त्यांनी त्यांच्या पक्षातील उच्चवर्णीयांना वाचायला सांगावी आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील त्यांच्या पदाधिकाऱ्यांना ती वाचायला द्यावी. इथला दलित, आदिवासी आणि वंचित जाती ह्या संविधान वाचवण्यासाठी सक्षम आहे. काँग्रेस फक्त दलितांचा वापर करत आहे हे स्पष्ट झाले आहे. काँग्रेस संविधानाची प्रस्तावना वाचण्यासाठी दहा लाख दलित कमांडो त्यांना तयार.